मी सो मी सो भिकुताई पांडुरंग रहाटकर ही आज कावड यात्रेमध्ये सविताताईचं जेवढं महत्त्व आहे तेवढं हे आहे. आणि जसं एम पी यू पीमध्ये जे निघतंय ते तिकडेच जास्त महत्त्व आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आहे तर तिथलं जे पाहूनच आहे. मग जेव्हा नांदेडला निघाली तर मी सविताताईला म्हणले, सविताताई आपण ही कावड यात्रा काढू का? तर ती फर्स्ट श्रावण श्रावण महिन्या महिन्यामध्ये पहिल्या शुक्रवारीच निघालेली आहे. तर सविताताईला विचारलं तर सविताताई म्हणल्या हो आपण काढू, पण त्याला पंधरा दिवस. मग त्या म्हणल्या सिहोरला ज्या दिवशी असेल आपण त्या दिवशी काढू. पण मी असं म्हणलं की सविता त्याला माझ्यापेक्षा तुम तुम्हाला जास्त हे म्हणतात, मग तुम्ही पुढाकार घ्या आणि करा. मग मी ते सविताताईला शब्द दिला, सविताताईंनी पुढाकार घेऊन हे कार्यक्रम केले. त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण लोहावासियांना हा लाभ लाभला. त्यांच्या त्यामुळे आम्ही पूर्ण ह्या महिलांकडून त्यांचे धन्यवाद मानतो.
महत्व म्हणजे भगवंतानी हलहल विष प्राशन केलं आणि त्याचा दहा भगवंताला होऊ लागला, तेव्हा सर्व देवी देवतांनी गंगा घेऊन त्यांना गंगेचा अभिषेक केला आणि त्यामुळे भगवंताचा थोडासा दहा शांत झाला. आणि मग भगवंतानी हे कार्य केलं, आपण का बरं करू नये म्हणून फुल नाही फुलाची पाकळी असं समजून आम्ही पण कावड यात्रा घेऊन भगवंताला तीर्थ अर्पण करायला गेलेलो आहे. आणि सर्वांना सर्वांनी सहकार्य केलं. मी एक आवाज दिला आणि सगळे माझ्या हाकेला धावून आले आणि ह्या कावड यात्रेची शोभा वाढवली.
किती महिला झाल्या होत्या आज?
शंभर दीडशे महिला
आणि रूट कसा होता?
रूट म्हणजे मराठ गल्ली,
मराठ गल्ली, मराठ गल्लीतलं महादेव मंदिर, यानंतर नगरेश्वर मंदिर, नंतर ओंकारेश्वर मंदिर शिवकल्याण नगर मधलं, आणि विठ्ठल मंदिर, विठ्ठल देऊळ गल्लीतील महादेव मंदिर.
देऊळ गल्ली,
इथे आम्ही इथे आम्ही सर्वांनी कावड यात्रेतील जल अर्प अर्पण केलं आणि नंतर सविताताई भोसकर यांच्याकडे सर्वांनी प्रसाद घेऊन आपल्या आपल्या घरी प्रयाण केलं.
पुढच्या वर्षी पण करणार का?
पुढच्या वर्षी पण, म्हणजे अशी इच्छा आहे पुढच्या वर्षी पण करायची. भगवंतांनी हे कार्य करून घ्यावं ही आमची भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे की पुढच्या वर्षी पण असं उत्तरोत्तर हे कार्य आमच्या हाताने व्हावे.
अजून महिला पुढच्या वर्षी वाढणार का?
हा, वाढतील, निश्चितच वाढतील. यावेळेस तेवढी सूचना मिळाली होती, पण तयारी नव्हती महिलांची.
आणि यावेळेस
एक पाचशे तरी महिला आल्या असतील आज, माझा काही अंदाज नाही, पण पाचशे असतीलच. आता पुढच्या वेळेस आणखी जास्त संख्येनं आम्ही उपस्थित राहून मोठी भव्य कावड यात्रा काढण्याचा आमचा उद्देश आहे.
आणि ह्या कावड यात्रेचा रुद्र अभिषेक सुद्धा झालेला आहे नगरेश्वर मंदिरमध्ये.
हा, आणि रुद्राभिषेक मराठ गल्लीतील गुरु आणि वामन महा- हे लक- सखाराम महाराज, नगरेश्वर मंदिर आणि नगर ओंकारेश्वर मंदिर या सर्व गुरूंनी रुद्राचा अभिषेक करून, मंत्रोच्चार करून आम्ही जल अर्पण केलेलं आहे.
महाराजांनी असं हे केलेलं आहे, मंत्रोच्चारण सगळं केलेलं आहे.
आणि पुढच्या वर्षी पण सविता ताईस देवाच्या कृपेने असंच महिला मंडळाला मार्गदर्शन करून शोभायात्रा खूप मोठी काढण्यात यावी, एवढं मी सविता ताईला मार्गदर्शन करून.
नाही, असं काही नाही. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असल्यावर आणि भगवंताचे आशीर्वाद असल्यावर सगळे कार्य सिद्धीस जातात आणि हे पण कार्य सिद्धीस जाईल अशी मी ठामपणाने सांगते. जय श्रीराम.
श्री शिवाय नमस्ते.
श्री शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय. हर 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 पार्वती पते शिव हर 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 महादेव.